तर बघणाऱ्यांना बघू शकता, अखेरकार आता गाडी भरलेली आहे. शेवटचा माणूस आलाय आपला बिच्चा बनसोडे,
पप्प्याला आला ना
हॉटेल वरुण राजचे मालक.
सर्वे सर्वा.
तर सोनूच्या बर्थडेच्या निमित्ताने आपण आता आदमापूरला चाललोय देवाला. आयुष सर पण आहेत, आमचा ओमा, मी स्वतः, बिचा बनसोडे. काय नाव आहे आडनाव?
शुभम पवार.
आडनाव काय?
शुभम पवार रे.
शुभम पवार, प्रदीप इंबडे, रवी कोळेकर आणि स्वतः आपला भाऊ प्रवीण गवडे.
भैया गायकवाड आपला भैया गावडे.
तर जाऊया आता कोल्हापूरला, दर्शन घेऊया बाळूमामाच्या नावानं. पावसाची जादू बघू शकताय. गाण्याचे ढोल तशा बँड सांभाळाय हो, मी पण थांबवून झाला मला सांभाळाय. ढगळाय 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 मी ढगळाय ढगळाय ढगळाय. नशीब माझं फुटकाय, एवढं सगळं बोलून म्हणते तेवढं चुप काय. ओळखते सगळे पण कुणालाच माहिती नाही कशात माझं सुख आणि कशात माझं सुख नाही. कंटाळलोय जगायचंय म्हणून मी जगतोय, कालचा काळ माझा अजून बी भोगतोय. उद्याची कमतरता आजच मी सोसतोय, परवाची न करता परवा मी कोसतोय. भविष्याचं पान वर्तमानात सुकतोय, भूतकाळ घाण माझा हळूहळू कुसतोय. सर्वांना वेळचे वेळी पुरून मी उरतोय, म्हणूनच अनोळखी असून मी रुळतोय. ओळखा मनापासून सांगत माझं रूप नाही, तू नको सांगू मला होतं काय सूट नाही. तालुक्याचा आपली सरकार पावर आहे म्हणून तर बदलला आमदार. सांगोला रिप्रेझेंट करत माझं खानदान, माझी वेगळीच इज्जत, माझा वेगळा सन्मान. आम्हाला कोणाला बी भिडाय सांगावा बी, माझी फाटली पण हाटली नाही नावाबी.
और पुन्हा दंडबीड द्या म्हणून मागा लागलो, काय करतोय?
तू म्हणलं बघ इथं पावसात म्हणून म्हणलं कोपऱ्यात नाही सोन्या. एकशे वीस पेट्रोल लागा पडता म्हणायचं.
ए शूटिंग घ्यायला लागले की
तर बघणाऱ्यांना बघू शकता कुठं आलो सोन्या आपण? विराज जंक्शनला आलोय. प्ले स्टेशन आहे, इथे गेम्स वगैरे असतात आणि भावाचा बर्थडे पण इथंच करूया आपण. तर एंट्री करू चला. बघा काय करायला लागली जेडी पोरं बघा सांगोल्यातली. चला सोने तेवढं अब्रू घालवू नका रे, त्याचा बर्थडे. पळा लांब आहेत ना रे.
काय काय ते म्हणते माणसं आपल्याला बघून गाणं वाजायला लागले ते काय आहे रे?
आता मग
चला तिकडे
रिंगटोन आहे, मोबाईल फोन आलाय, ती गाणं आहे वैर.
पळा.
जाऊ दादा, इकडे जाऊ आपल्याला, इकडे पार्क.
आज
इकडे नको, स्पीड आहे.
आज तर गेम्स लय भारी आहेत ओमा. सागी वाचून वर येत असते आपल्याला बॅटिंग करायची, ते टार्गेट एक द्यायचे, ते टार्गेट पूर्ण करायचं.
होय. हा. बर. होय, मजा ना.
ए एक नंबर. ए ते कॅरम खेळायचं बघायला लागलं.
तर आलोय बाबा प्ले स्टेशन मध्ये आपण वी पार्कला, बघू शकताय.
अशा एक कार्ड सिस्टम आहे. तुम्हाला जर कोणती ऍक्टिव्हिटी करायची असेल तर एक कार्ड लागते. ओके, त्या कार्डचा हा चार्ज आहे. हा चार्ज केला तर एक कुठे जीएसटी आणि मिळतो बोनस. हे असणार पहिला अमाऊंट.
ती राहू दे. तर बघू शकताय, कार्ड घेतलं आपण. कार्ड बघू ना, कार्ड प्ले स्टेशन. ओके,
सागी. ए ओमा. नाही सागी, तुझं काय तुझं काय आहे असं ओके मध्ये सारखं तुझं काय आहे का नाही?
बघणाऱ्यांना बघू शकता,
हे पेंट वाटते रे.
बघणाऱ्यांना बघू शकता. गेम चालू केले हो म्हणा, काय करायचं?
यात गेलं ना पॉईंट वाढते, ह्यात यात जाऊ दे ना एवढे.
झाला स्कोर.
आणि का ना ए मार.
नको थांब, दुसरा दे. आयला, अरे कुणाला खेळा अजून?
ए मला काय आलंय?
थांब ए. हा, हाण. ए, सोनं जिंकलं, सोनं जिंकलं.
अरे मी आहे की बरोबर
तू हाय
बरोबर इथं माराय. मागे सर, मागे सर. ए ओमा.
मग कोण जिंकलं?
ए तिकीट भेटले.
ए, तिकडे भेटलं.
ए, कसं वाटतं सोनं?
आम्हाला आलं आलो मामा, थांब आले, थांब थांब, येतंय चॉकलेट. कार्ड का
खेळता येत नाही ना गाव, उगाच खेळाय.
पेन घे ह्याला काय पेन नाही इथं. ए काय
ए भाऊ काय आहे, भाऊ काय आहे? ए राहू दे, नसतं, नसतं, राहू दे.
ए, ए, चला, ओके ओके.
ओके ओके, चला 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 आता बाबा भेटू.
कॅश करणार का ऑनलाईन?
तर बघणाऱ्यांना बघू शकता, एकच केक आहे. तर Birthday आहे भावाचा, जल्लोष साऱ्या सांगोलच्या पोरांचा.
तर काय सांगोलच्या पोराच्या.
किती? सातशे ना? सातशे सत्तर.
तर शुभमनं केक घेतलाय, बघू शकताय. अजून एक केक आपल्या पण घेऊया रे.
नाही, समजा एक
दर्शन झालं झाले की एक घेऊया.
मला वाटलं अजून एखादा घेतोय. हो, मारली.
गेला याने गेम केली काय मामा? या बे- बेकरीचं बिल नको आम्हाला, एकाच केकचं बिल द्या.
सर.
सातशे रुपये ब- वसूल झाला एका.
झालं एका घासात.
हो. तर बघू शकताय, अं, काय केलेत आपण, अनबॉक्सिंग केलेत बिग सीड्स.
आणि आता दर्शन घेतल्याशिवाय माघारी जात असते ते वे.
काय लागा एमडी लागा
आपल्या मंदिर काय आपल्या बाजू नाही.
मामा जर आहे.
ए मग लाईन ऊस तर घेऊ.
अरे लाईन तर थांबा लागते.
मग थांबू तुला काय काम आहे? तारीख आहे, तारीख आहे तुला.
थांबू बाबा, थांबू. काय मला काय अडचण नाही.
तुला काय इथून पाठ मारायला बोलतोय.
अरे पाच वाजता पाच.
ए बरं बरं, याला ती जाऊन ती हे करायचं जायला तिकडले काम बिम काय दुकानात दहाला उठतोय जाऊन.
सहा सहा वाजले.
भाड्या
हे बोलायला नव्हतं सोनू.
ही चुकीच बोलला बरं का तो आता. ही आता काळजाला भेटलं माझ्या.
हे पर्सनल, हे पर्सनल आहे, हे पर्सनल होतं.
पर्सनल तो काकात हात घातला आता माझ्या काका.
कागद तर एमडे काय विषय
विशेष बंद केला माझा फुल स्टॉप लावला आता.
काय विषय काय आला माहिती आहे?
बरं जाऊ दे दादा, गाणे लावू दे, गाणे लावू दे.
काय नाही का नाही एवढा लांब होय रे. हा आयुष सर काय म्हणताय?
बोला. कुठनं वळायचं? नाही पुढे जाईल बेळगावला. हो, जाऊ दे, अजून सरळ जायला लागतं. बेळगावला जायला. अजून दीड किलोमीटर सरळ जाऊन टर्न आहे.
हालसिद्धनाथच्या मंदिरात आलोय आपण आप्पाच्या वाडीमध्ये. मंदिर बघू शकताय. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पण दर्शन घ्या बाळूमामाच्या नावानं. तर आता मेतक्याला गेलतो आम्ही तिकडं, इथनं पाचशे सातशे मीटर आहे. आणि आता हे मेतक्यातच आहे, पण बाळूमामाच्या मालकिनीचं मंदिर आहे सत्यवा देवी. तर बघू शकताय सत्यवा देवीचं बाळूमामाच्या नावानं सांग भले, बाळूमामाच्या नावानं. तर बघणाऱ्यांना बघू शकता रुपया चिटकला आपला आणि आपण इच्छा मागितली पूर्ण झाली तर देवाला मी गारण पण घातले आणि त्यानुसार मी पालन पण करेल आणि शब्दाला पक्का राहील. चिटकला आपलं.
सागीबाई तिकडला इच्छा पूर्ण होते सागीबाई आता.
इच्छा पूर्ण झाली तर देवा बाळूमामा पहिल्यांदाच आलोय, सगळं काय दिवस बघितलं देवा.
श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
तर बघू शकताय जेवायला थांबलोय आता, दर्शन झालंय आमचं, जेवायला थांबलोय. पोरं सगळे भुकाजली ती आणि स्पॉन्सर बर्थडे बॉय बघू शकताय. तर बघू शकताय दर्शन झालंय आपलं आणि आता जेवायला थांबलोय आपण. तर आता फक्त फक्त आणि फक्त ॲव्हरेज पडायला आता एवढंच ध्येय. बघू शकताय ताट सोनू चालू केलं काय ओमा शेडा. तर बघणाऱ्यांना जेवायला या. ओके हे आम्ही इथं झोपलो.
तर बघणाऱ्यांना बघू शकता, आयुब सरांना झोप लागली, त्यामुळे घातली पंपात गाडी. आम्हाला लागली झोप, पण आता काय करू शकत नाही.
सांगोल्याकडे सांगोल्याकडे.
काय म्हणतो प्रवीण?
काय नाही भाई, भाईसाठी थांबलोय आता.
साडेतीन वाजले ते.
साडेतीन वाजले, आता जाऊन झोपायचं आठ वाजेपर्यंत सकाळी.
आठ वाजेपर्यंत?
हम्म बस.
बारा तर म्हण की रे.
नको रे भाई.
तर बघू शकताय, झाली आपली ट्रिप आदमापूरची. तर चला आता बाय बाय, टाटा, ओके.